हॅलो डिअर स्टुडंट्स, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं Winsdom I A S अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेले सर्व मूलभूत हक्क शिकून घेणार आहोत, बरोबर. तर टॉपिकच नाव दिलं आहे fundamental rights. विद्यार्थी मित्रांनो, ही शिखर बॅच आहे जी Winsdom I A S अकॅडमीतर्फे आम्ही तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे आणि या बॅचमध्ये मी पॉलिटिकल सायन्स शिकवणार आहे. या बॅचचं जे वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सोबतच डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर ही जी बॅच आहे ना विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये असणार आहे. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला घ्यायचं असेल ते Winsdom I A S अकॅडमीची link description बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जा आणि शिखर बॅचमध्ये जाऊन ही जी बॅच आहे तुम्ही एनरोल करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकून घेऊयात की फंडामेंटल राईटचे पहिले उद्दिष्ट काय, त्याच्यानंतर वैशिष्ट्ये काय आणि त्याच्यानंतर बारा ते पस्तीस ही मूलभूत हक्क सगळे शिकून घेणार आहोत, बरोबर. तर भारतीय संविधानाच्या भाग नंबर तीन मध्ये भाग नंबर तीन मध्ये दिलेले हे मूलभूत हक्क कलम नंबर बारा ते पस्तीस मध्ये मेन्शन केलेले आहेत. जर मूळ मूलभूत हक्क विचारले तर विद्यार्थी मित्रांनो किती भागामध्ये कुठून दिलेले आहेत? चौदा ते बत्तीस मध्ये मूलभूत हक्क दिले आहेत मूळवाले, टोटल बारा ते पस्तीस मध्ये. मग या मूलभूत हक्कांचे वैशिष्ट्य काय? व्यक्ती स्वातंत्र्य सुनिश्चित करते, म्हणजे काय, व्यक्तीला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. नागरिक त्याच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा पुरेपूर वापर करून विद्यार्थी मित्रांनो स्वतःचा सर्वांगीण डेव्हलपमेंट करू शकते. स्वतःची सर्वांगीण डेव्हलपमेंट म्हणजे स्वतःचा सर्वांगीण विकास करू शकते. यासाठी मूलभूत हक्क व्यक्ती स्वातंत्र्य सुनिश्चित करते. पहिला झाला. दुसरा, सर्वांना समानता देते, समानतेला प्रोत्साहन करते, बरोबर. सर्व नागरिकांना कायद्यासमोर समानता आणि भेदभावापासून संरक्षण करण्यासाठी हे जे मूलभूत हक्क प्रयत्न करत असतात, बरोबर. तिसरं आहे सामाजिक न्याय सुनिश्चित करते. समाजातील सर्व घटकांना समान संधी आणि न्याय मिळवण्याची खात्री सुद्धा या मूलभूत हक्कांच्या माध्यमातून आपल्याला मिळते. संघर्ष टाळणे, नागरिकांना त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कायदेशीर मार्ग उपलब्ध करून देऊन संघर्ष टाळता येतो, हे सुद्धा मूलभूत हक्कांचं एक महत्त्वाचं उद्देश आहे. राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देणे, सर्व नागरिकांनी समान हक्क देऊन राष्ट्रीय एकात्मता प्रोत्साहन देणे, हे सुद्धा one of the most important उद्देश आहे मूलभूत हक्कांचे. मग त्याचबरोबर या मूलभूत हक्कांचे वैशिष्ट्य कोणते? तर संविधानिक संरक्षण मिळते. जर आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं असेल तर न्याय व्यवस्थेमध्ये त्याला घेऊन आपण जाऊ शकतो आणि विद्यार्थी मित्रांनो त्याला आपल्याला काय मिळते, न्यायिक संरक्षण दिलं जातं, ठीक आहे, देण्याचा अधिकार. त्यानंतर भारतीय संविधानाचा अविभाज्य भाग आहे, म्हणजे काय की भारतीय संविधानामध्ये भाग नंबर तीन मध्ये याचा उल्लेख केलेला आहे.
त्याचबरोबर आता हा अविभाज्य भाग असल्यामुळे सामान्य कायद्याने याला दुरुस्त करता येत नाही. याला जर करायचं असेल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अडुसष्टचा वापर करून म्हणजे घटना दुरुस्ती करून ते करावं लागेल, बरोबर. तीनशे अडुसष्ट नुसार घटना दुरुस्ती करावं लागेल. म्हणजेच काय, हे जे मूलभूत हक्क आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अमर्यादित दिलेले नाही, अमर्यादित दिलेले नाही. हे जे मूलभूत हक्क आहे कसे दिलेले आहेत आपल्याला, फक्त आणि फक्त मर्यादित. आणि हे जे मूलभूत हक्क आहे बदलू शकतात, मॉडिफाय, चेंज, अपडेट करू शकतो, बरोबर की नाही. म्हणून आपण या मूलभूत हक्कांना असं म्हणतो की परमनंट पण नाही, परमनंट नाही आहे, हे कशा टेम्पररी आहे. नकारात्मक हक्क, सरकारला नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन करण्यापासून प्रतिबंधित केले जाते. म्हणजे सरकार तुमच्या मूलभूत हक्कांचा डायरेक्टली उल्लंघन करू शकत नाही. हे जे मूलभूत हक्क आहे सगळ्या भारतीय नागरिकांना लागू होतात. फक्त काही मूलभूत हक्क आहे की ते परदेशी नागरिकांना उपलब्ध होत नाही किंवा होऊ शकत नाही. मग ते कोणते आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो पंधरा, सोळा, एकोणीस, एकोणतीस आणि तीस हे जे पाच मूलभूत हक्क आहे हे फक्त आणि फक्त भारतीयांना आहे, परकीयांना उपलब्ध नाही. आणि शेवटचं जे वैशिष्ट्य आहे ते आहे न्यायिक पुनर्विलोकन. मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयामध्ये आव्हान देण्याचा अधिकार. तुमच्या फंडामेंटल राईटचं उल्लंघन झालं तर याला न्यायालयामध्ये आव्हान देतात. हे झाले वैशिष्ट्य. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो डायरेक्टली आपण जाऊ कलम नंबर बारावर. या कलममध्ये काय दिलं आहे? राज्य संस्थेची व्याख्या. म्हणजे राज्य संस्थेमध्ये कोणत्या कोणत्या बॉडीज येतात याबद्दल विद्यार्थी मित्रांनो या कलममध्ये सांगण्यात आलं आहे. जसं की तुम्हाला माहित असेल राज्य संस्थेमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था, गव्हर्नमेंटच्या ज्याही बॉडीज असतील त्या बॉडींचा इथे सहभाग होतो. फक्त तुम्हाला इथे काय लक्षात ठेवायचं आहे, राज्य संस्थेमध्ये कोणत्या बॉडींचा उल्लेख होत नाही. राज्य संस्थेमध्ये कोणत्या बॉडीचा उल्लेख होत, बघा पहिली आहे बी सी सी I, बरं, दुसरी आहे विद्यार्थी मित्रांनो N C E R T, उल्लेख होत नाही. त्यानंतर आहे सहकारी संस्था, बरोबर, खाजगी संस्था, आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय म्हणता येईल सांगा मला की उनो. हे जे ऑर्गनायझेशन आहे हे सगळे आपल्या राज्य संस्थेच्या व्याख्यामध्ये येत नाही आणि बाकीचे उर्वरित जे असतील, संसद झाली, कार्यकारी मंडळ झालं, न्यायमंडळ झालं, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो राज्य विधिमंडळ झाले, हे या राज्य संख्येच्या व्याख्यामध्ये येतात. मग न्यायव्यवस्था, तर येस, न्यायव्यवस्था जेव्हा प्रशासकीय कार्य करते किंवा प्रशासकीय निर्णय देते अशा वेळेस ती कशामध्ये येते? राज्य संस्थामध्ये येते. पण हीच न्याय व्यवस्था जेव्हा विद्यार्थी मित्रांनो न्याय देण्याचे काम करते, बरोबर, तेव्हा म्हणजे ज्याला न्यायिक काम आपण म्हणतो तेव्हा ती राज्य संस्थामध्ये येत नाही, संस्थामध्ये येत. असं हे डेफिनेशन देण्यात आली आहे विद्यार्थी मित्रांनो अशोक हुर्रा केसमध्ये, अशोक हुर्रा केसमध्ये, अशोक हुर्रा केसमध्ये ही व्याख्या देण्यात आली. यानंतर विद्यार्थी मित्रांनो कलम नंबर तेरा, मूलभूत हक्कांशी विकंस विसंगत किंवा त्याचा अवमान करणारे कायदे या ठिकाणी सांगितलेले आहे. काहीच नाही आहे, या कलममध्ये सांगितलं आहे जर मूलभूत हक्कांचं उल्लंघन कायद्याने जर केलं असेल, मूलभूत हक्कांचं उल्लंघन कायद्याने जर केलं असेल तर त्याच्यावर विद्यार्थी मित्रांनो जे न्याय व्यवस्था आहे ती काय देऊ शकते? न्याय देऊ शकते. पण शकते पण जर घटना दुरुस्तीने केलं असेल तर न्याय व्यवस्था न्याय देऊ शकत नाही, देऊ शकत न्याय देऊ शकत नाही. पण हे कधीपर्यंत होतं विद्यार्थी मित्रांनो? एकोणीसशे त्र्याहत्तर. पण एकोणीसशे त्र्याहत्तर ला जेव्हा केशवानंद भारती झाली, केशवानंद भारती केस झाली, या केसमध्ये सांगितलं असेल की आता कायद्याने उल्लंघन करा, घटना दुरुस्तीने उल्लंघन करा, टेम्पररी कायद्याने करा, गव्हर्नमेंटच्या जी आरनी करा, कशाने करा, आता न्याय व्यवस्था न्याय व्यवस्था न्यायिक पुनर्विलोकन तत्व वापरून या कायदेशीर घटना घटनांना काय करू शकतात? अयोग्य ठरवू शकतात. म्हणजे न्यायिक पुनर्विलोकन आता करू शकतात. पहिले पण होतं, पण पहिले घटना दुरुस्ती संदर्भात करता येत नव्हतं, कायद्यांनी केलं तरच करता येत होतं. पण आता काय कशानेही करा, घटना दुरुस्तीने करा, सामान्य कायद्याने करा, टेम्पररी कायद्याने करा, परमनंट कायद्याने करा, घटना दुरुस्तीने करा, जी आरनी करा, न्यायिक पुनर्विलोकन करता येत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो राईट टू इक्वॅलिटी अंतर्गत चौदा ते अठरा मध्ये म्हणजे मूलभूत हक्कांचं वर्गीकरण मूळ संविधानामध्ये सात भागात होतं, आता ते सहा भागामध्ये राहिलेलं आहे. किती भागामध्ये? सहा भागामध्ये राहिलेला आहे. ठीक आहे, त्यापैकी एकतीस नंबरची जी कलम आहे राईट टू प्रॉपर्टी त्या रिमूव्ह केलेला आहे. पहिला कायद्यापुढे समानता आणि कायद्यापुढे समान संरक्षण. कायद्यापुढे समानता हे विद्यार्थी मित्रांनो आपण ब्रिटन या देशातून घेतलेली संकल्पना आहे आणि कायद्यापुढे समान संरक्षण हे युएसए या देशाकडनं घेतलेली संकल्पना आहे, बरोबर. युएसए देशाकडनं घेतलेली संकल्पना ही सकारात्मक संकल्पना दर्शविते आणि ब्रिटन देशाकडनं घेतलेली संकल्पना ही नकारात्मक संकल्पना आहे आपण असं म्हणतो. जी ब्रिटन देशातून घेतलेली संकल्पना आहे विद्यार्थी मित्रांनो, हे भेदभाव करू नका म्हणते, म्हणजे भेदभावाला प्रतिबंध करते. आणि ही जी संकल्पना आहे भेदभाव करण्याला प्रोत्साहन देते, प्रोत्साहन देते, बरोबर. ही जी प्रक्रिया आहे विद्यार्थी मित्रांनो ही कायद्याचे राज्य याच्यावर आधारलेली आहे आणि ही जी संकल्पना आहे कायद्याच्या योग्य प्रक्रियेला इम्प्लिमेंट करते, कायद्याच्या योग्य प्रक्रियेला. लक्षात? I hope समजलं असेल. आता याच कलमनुसार काही लोकांना अपवाद दिलेला आहे, जसं विद्यार्थी मित्रांनो काय, राष्ट्रपती, राज्यपाल यांच्या विरुद्ध कोणताही क्रिमिनल गुन्हा दाखल होत नाही जोपर्यंत ते पदावर असतात. सिव्हिल गुन्हा दाखल करायचा असेल दोन महिन्याची पूर्व नोटीस द्यावी लागते. मग काय, संसदेच्या आणि राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहामध्ये कामकाजाचं जसंच्या तसं जर एखाद्या व्यक्तीने न्यूजपेपर छापलं तरी सुद्धा त्याच्या विरुद्ध कोणताही दिवाणी किंवा फौजदारी गुन्हा दाखल होत नाही. त्या पद्धतीचं विद्यार्थी मित्रांनो जे एक्सेप्शन आहे, अपवाद आहे, कलम नंबर चौदा मध्ये येतात. कलम नंबर पंधरा मध्ये धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या आधारावर भेदभावाला मनाई करण्यात आली. म्हणजे काय, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या पाचच कारणावरून विद्यार्थी मित्रांनो भारतीय संविधानामध्ये भेदभाव करता येणार नाही असं सांगितलं, बरोबर. पण भेदभाव तो होतो आपल्या देशामध्ये, कारण आपल्या देशाचं जे धोरण आहे हे समाजवादी धोरण आहे आणि या समाजवादी धोरणामध्ये आपण लक्षात घेतो काय, जे मागासवर्गीय आहे ज्याच्यावर ऑलमोस्ट अत्याचार झालेले आहेत अशा प्रत्येक वर्गांना काय करायचं, अपलिफ्ट करायचं आहे. म्हणून थोडंसं सकारात्मक आपण विशेष तरतुदी महिला, बालक, एस सी एस टी कम्युनिटीला देतो आणि आता ई डब्ल्यू एस. सोळा, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. म्हणजे काय, प्रत्येक व्यक्तीला भारतामध्ये रोजगाराची समान संधी उपलब्ध करून दिल्या जाईल. सगळेच लोक या प्रत्येक जातीचे या, धर्माच्या, लिंगाच्या, वर्णाच्या, वंशाच्या, कुळाच्या, जन्माच्या टीका कुठूनही या, it doesn't matter, तुम्हाला सर्वांना समान संधीची समानता उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर अस्पृ अस्पृश्यता निर्मूलन आणि त्याच्या प्रथेला प्रतिबंधक अशी कलम नंबर सतरा. या कलम नंबरची व्याख्या भारतीय संविधानामध्ये कुठेही दिलेली नाहीये. आणि विद्यार्थी मित्रांनो या कलमेच्या आधारावर एक कायदा बनवण्यात आला होता, अस्पृश्यता निर्मूलन कायदा किंवा त्याला अस्पृश्यता अपराध कायदा एकोणीसशे पंचावन्न असं म्हणतो. या कायद्याचं नामकरण विद्यार्थी मित्रांनो कधी केलं रे, नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स ला. या कायद्याला आता नागरी हक्क अधिकार कायदा असंही म्हणून ओळखलं जातं किंवा अधिकार संरक्षण कायदा असंही म्हणून ओळखलं जातं. पण या कायद्यामध्ये अत्याचाराच्या केसेस समाविष्ट नसल्याने, कशाच्या, अत्याचाराच्या अत्याचाराच्या केसेस समाविष्ट नसल्याने विद्यार्थी मित्रांनो या कायद्याला एस सी एस टी अत्याचार निवारण कायद्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं. अत्याचार निवारण कायदा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काय टाकण्यात आलं, इन्क्लूड करण्यात आलं, बरोबर. ही झाली सतरा. अठरा मध्ये सांगण्यात आलं विद्यार्थी मित्रांनो, लष्करी आणि शैक्षणिक वगळता शीर्षकांचे निर्मूलन करा, म्हणजे काय रे, पदव्या नष्ट करा, किताब नष्ट करा, बरोबर. जसं जसं तुम्हाला वंश परंपरेने किताब मिळतात, हे किताब तुम्हाला काय करायचे, नष्ट करायचे. विद्यार्थी मित्रांनो, जेही तुम्हाला वंश परंपरेने मिळालेले आहेत हे किताब तुम्ही घ्यायचे नाही, त्याला नष्ट करायचं. एक बालाजी राघवन खटला झालेला आहे, बालाजी राघवन वर्सेस केंद्र सरकार. या खटल्यामध्ये जेव्हा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो असं म्हटलं जातं की आपण राष्ट्र पद्मभूषण, पद्मश्री, पद्मविभूषण जे राष्ट्रीय पुरस्कार मिळतात, ज्याला भारतरत्न सुद्धा आपण म्हणतो, खेलरत्न म्हणतो, बरोबर. हे जे पुरस्कार आहे तुम्ही तुमच्या नावाच्या मागे पुढे स्वतःच्या प्रायव्हेट गेनसाठी वापरता येणार नाही तुम्हाला. पण याचा अर्थ अर्थ असा होत नाही की विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला समानतेचा तत्वाचा अर्थ की गुणवत्तेचा सन्मान करू नये. म्हणून काय म्हटलं जातं की तुम्हाला जे अवॉर्ड्स आहे ते तुम्हाला मिळतील, पण ते तुमच्या किताबामध्ये किंवा पदव्या नष्ट करामध्ये येणार नाही. गव्हर्नमेंटच्या कामासाठी ते वापरू शकता, तुमच्या फक्त प्रायव्हेट गेनसाठी वापरू शकत नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे बघा, एका बॅचची प्रमोशन, शिखर बॅच आहे, या बॅचमध्ये तुम्ही एंट्री एनरोल करा आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे सेशन्स जे आम्ही या ठिकाणी घेतले आहेत, हे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला घेता येईल. याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नंतर आहे कलम नंबर एकोणीस ते बावीस. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकोणीस कलममध्ये जर तुम्ही बघितलं असेल, मूळ संविधानामध्ये सात प्रकारचं होतं, आता ते सहा प्रकार, कारण संपत्तीचा अधिकार इथून सुद्धा रिमूव्ह केलेला. धीरे चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे. याच्यामध्ये पहिला आहे भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, दुसरा आहे शांतता आणि निशस्त्र एकत्र जमणे म्हणजे सभा घेणे, तिसरा आहे संघटना स्थापन करणे, अगदी बरोबर, चौथा आहे संपूर्ण भारताच्या प्रदेशात मुक्तपणे फिरणे. पण बाहेर फिरण्याचं स्वातंत्र्य म्हणजे भारताबाहेर, भारताबाहेर फिरण्याचे स्वातंत्र्य हे विद्यार्थी मित्रांनो कलम नंबर एकवीस. देशाच्या कोणत्याही भागात स्थायिक होणे, अगदी बरोबर, कोणत्याही भागामध्ये तुम्ही वास्तव्यास राहू शकता, टेम्पररी किंवा परमनंट. कोणत्याही व्यवसाय सराव किंवा कोणताही व्यापार किंवा व्यवसाय करणे याच्यावर तुम्हाला आहे. फक्त काय विद्यार्थी मित्रांनो, ही जे कलम आहे या कलमवर तुम्हाला अमर्यादा नाही, कारण ही ही कलम तुमच्याकडून कधीही काढून घेतली जाऊ शकते, म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी लागली तर काढून घेतली जाऊ शकते, रिस्ट्रिक्शन्स असतात. ही झाली कलम नंबर एक. वीस, गुन्ह्यांसाठी दोषी ठरवण्याच्या संदर्भात संरक्षण. म्हणजे काय, पहिला म्हणतो याच्यामध्ये जे गुन्हे न्याय व्यवस्थेमध्ये सिद्ध होतात त्याच गुन्ह्यावर तुम्हाला सजा होईल, बरोबर, दुसऱ्या गुन्ह्यांवर तुम्हाला सजा होणार नाही. जे गुन्हे सिद्ध होईल त्याची शिक्षा तुम्हाला दिली जाईल. दुसरा मुद्दा म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो, एका गुन्ह्यासाठी जे गुन्हे न्याय व्यवस्थेमध्ये सिद्ध झाले त्याच गुन्ह्यावर तुम्हाला एका गुन्ह्यासाठी एकदा सजा होईल. तुम्ही एक गुन्हा केलाय त्या गुन्ह्यासाठी एकदा सजा होईल, म्हणजे दुहेरी शिक्षा नाही. नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणते विद्यार्थी मित्रांनो, स्वतःच्या गुन्ह्यामध्ये स्वतःच्या गुन्ह्यामध्ये साक्षीदार होण्याची कोणीही तुमच्यावर सक्ती करणार नाही. इंग्लिशमध्ये याला म्हणतात नो सेल्फ इन्क्रिमिनेशन. तुमची इच्छा असली तुम्ही साक्षीदार स्वतःच्या गुन्ह्यामध्ये नसेल तर देण्याची गरज नाही, कोणीच तुम्हाला सक्ती करणार नाही. दुहेरी शिक्षणाला आपण काय म्हणतो, नो डबल जिओपार्डी. हे न्यायव्यवस्थेचे जे आपण म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, नो एक्स पोस्ट झाली कलम. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कलम नंबर एकवीस, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण कलम नंबर एकवीस मध्ये देण्यात आले आहे. कोणत्याही व्यक्तीला आपल्या जीवापासून किंवा वैयक्तिक स्वातंत्र्यापासून वंचित ठेवले जाणार नाही. याच्यामध्ये तुम्ही दोन केस लक्षात ठेवू शकता विद्यार्थी मित्रांनो. सर्वात पहिली गोपालन खटला. या केसमध्ये याची जी व्याख्या आहे ही काय केली होती, संकुचित, आणि यानंतर झालेला मनेका गांधी खटला, या खटल्यामध्ये याची व्याख्या काय केली, वाढवण्यात आली, व्याप वाढवण्यात आली. ठीक आहे, असं लक्षात. त्यानंतर कलम नंबर एकवीस आहे, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार आणि भारतीय संविधानामध्ये अत्यंत आमूलाग्र बदल करून आणले की कलम नंबर एकवीस ए अंतर्गत सहा ते चौदा वर्ष मुलांचं फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन व्हावं हा मूलभूत बनवण्यात आले. ठीक आहे, मग आहे बावीस, अटक आणि विद्यार्थी मित्र स्थानबद्ध. काही प्रकरणांमध्ये अटक किंवा ताब्यात घेण्यापासून संरक्षण केले जाते. अटक करण्यात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला कशा अटकेच्या कारणांची माहिती न देता ताब्यात घेतले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला सर्वच इथे कारणं दिले जातात, तुम्हाला कोणत्या पद्धतीने अटक केली, त्या पद्धतीने नाही केली, त्याचे कारण काय, तुम्हाला विदिन ट्वेंटी की नाही, हे सगळे अधिकार तुम्हाला कलम नंबर बावीस अंतर्गत देण्यात आले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरा भाग राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन तीस आणि कलम नंबर तेवीस मध्ये सांगितलं आहे तस्करी, जबरदस्ती काम लावण्यापासून घेण्यापासून संरक्षण, मानवांमध्ये सरहदी, भिकारी इतर तत्सम प्रकारच्या जबाबदारी कामांचा निषेध. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, जे ह्युमन ट्रॅफिकिंग वगैरे आपल्या भारत देशामध्ये आहे त्याला अबॉलिश करा. जी सती प्रथा आपल्या देशामध्ये पाळली जात आहे त्याला अबॉलिश करा. जी फोर्स लेबर आपल्या देशामध्ये फॉलो केलं जात आहे त्याला अबॉलिश करा. बिगर आपल्या देशामध्ये आहे त्याला पूर्णपणे अबॉलिश करा. हे राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन, शोषण खूप होतं या अधिकारांवर. त्यानंतर आहे चोवीस. चोवीस मध्ये सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारखान्यांमध्ये मुलांना रोजगार देण्यास मनाई करणे. आणि त्यांच्या वाढीसाठी विद्यार्थी मित्रांनो हजार्डस इंडस्ट्रीज योग्य नाही आहेत. कोणत्याही कारखान्यामध्ये किंवा खाणीत काम करण्यासाठी इतर कोणत्याही धोकादायक नोकरीत गुंतलेल्या चौदा वर्षाखालील कोणत्याही मुलाला नोकरी देता येईल. हा, त्यांच्या वाढीसाठी जर एखादी इंडस्ट्रीज, एखादी कारखाना योग्य असेल, जसं फिल्म इंडस्ट्री, त्या ठिकाणी त्यांना त्या पद्धतीचं विद्यार्थी मित्रांनो काम दिलं जातं. ठीक आहे. नंतर अरे पंचवीस ते अठ्ठावीस राईट टू रिलिजन, धार्मिक स्वातंत्र्य. कलम नंबर पंचवीस मध्ये सांगितलं आहे विवेकाचे स्वातंत्र्य, मुक्त व्यावसायिक सराव आणि धर्माचा प्रचार हे व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. कलम नंबर पंचवीस की तुम्ही तुमच्या धर्माचे, विवेकाचे म्हणजे सदविवेक बुद्धी, जसं काय धर्मामध्ये चुकीचं आहे, काय धर्मामध्ये योग्य आहे हे जाणून घेण्याचा तुमचा व्यवसाय, हे व्यवसाय करू शकता, सराव करू शकता, प्रचार सुद्धा पंचवीस मध्ये सांगितलं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कलम नंबर सव्वीस, धार्मिक गोष्टी व्यवस्थापित करण्याचा स्वातंत्र्य. जसं शेगावची संस्था आहे याचं प्रॉपरली मॅनेजमेंट ती संस्था करते, बरोबर, की प्रॉपर्टी किती असायला पाहिजे, इमुवेबल प्रॉपर्टी किती, मुवेबल प्रॉपर्टी किती, कामगार लोक कसे, ते आनंद विहार, आनंद सागर, आनंद निवास कशा पद्धतीने मॅनेज करतं, हे सगळं कलम नंबर सव्वीस. त्यानंतर कलम नंबर सत्तावीस, कोणत्याही धर्माच्या संवर्धनासाठी कर भरण्यापासून स्वातंत्र्य. जे तुम्हाला कर द्यायचा नाही, एखाद्या धर्माच्या डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला द्यायचा नाही, पण त्या ठिकाणी जर विद्यार्थ्यांनो जे आपण म्हणतो भक्तगण आहे यांच्यासाठी जर काही डेव्हलपमेंट करायचं असेल, त्यांना समजा एखाद्या वेळेस तुम्ही शेगाव संस्थान बघितलं असेल तर शेगाव संस्थानमध्ये उन्हाळ्यामध्ये इथे ना खूप पांढरा पांढरा कलरचं टाकलेलं असतं, बरोबर, पेंट लावलेला असतो खाली चालण्यासाठी, थोडं थंड राहत. हे कोणासाठी आहे? आपल्या भक्तगणासाठी आहे. अशा वेळेस तुमच्यावर विद्यार्थी मित्र काही फी वगैरे ती आकारली जाऊ, पण कर आकारताय. संस्था सेवासाठी आणि देखभालीसाठी कोणत्याही नागरिकाला कोणताही कर भरण्यास भाग पडू शकतो.
बरोबर. आणि जर तुम्ही पैसे एखाद्या वेळेस दान केलेही तर ती तुमच्या टॅक्समध्ये तुम्हाला ते बेनिफिट करून देतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कलम नंबर अठ्ठावीस, काही शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक किंवा धार्मिक शिक्षण किंवा उपासनेला प्रोत्साहित करणारा स्वातंत्र्य हे सुद्धा तुम्हाला अठ्ठावीस देण्यात आलेलं आहे. पब्लिक स्कूल्समध्ये तुम्हाला हे अवेलेबल. त्यानंतर विद्यार्थी कल्चरल आणि एज्युकेशन, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार एकोणतीस, कलम नंबर एकोणतीस मध्ये सांगितलं आहे अल्पसंख्याकांच्या भाषा, पाठकता, संस्कृतीचे जतन करणं. जेथे एक धार्मिक समुदाय अल्पसंख्याक आहेत तेथे राज्यघटना आपली संस्कृती आणि धार्मिक हित काम करते. आणि कलम नंबर एकोणतीस मध्ये दो दोन्ही वर्गाला दिलेले आहेत, म्हणजे अल्पसंख्याकांनाही दिलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो ही कलम आहे ते बहुसंख्याक दिली आहे, बहुसंख्याक कलम नंबर अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अधिकार कलम नंबर तीस मध्ये. ही जी कलम आहे फक्त आणि फक्त अल्पसंख्याकांसाठी, बहुसंख्याक नाही. त्या समुदायांना आपल्या आवडीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे आणि अल्पसंख्याक टाकलेला भेदभाव. आता एकतीस कलम काढली चौवेचाळीस चौवेचाळीस घटना अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तरला, बरोबर, म्हणून मी इथे घेतली नाही. संपत्तीचा अधिकार कलम नंबर बत्तीस, या कलम नंबर बत्तीसला संविधानाचा आत्मा आणि हृदय असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. का बरं? कारण विद्यार्थी मित्रांनो या कलमनुसार आपल्या मूलभूत हक्कांचं आपल्याला करता येईल, बरोबर, आपल्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करता येईल. सुप्रीम कोर्ट कलम नंबर बत्तीस नुसार आपल्या मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करते, संरक्षण करते. दोनशे हायकोर्ट कलम नंबर बत्तीस मध्ये रिट्स दिलेले आहे, ज्याला प्राधिलेख म्हणतो. या प्राधिलेखनुसार आपल्या मूलभूत संरक्षण केलं जातं. त्यानंतर कलम नंबर तेहतीस, सेनेच्या मूलभूत हक्कांमध्ये फेरबदल करण्याचा, बरोबर, सेनेच्या मूलभूत हक्कांमध्ये फेरबदल करण्याचा अधिकार. ते काय, जे आपले मिलिटरी ऑफिसर आहे विद्यार्थी मित्र, मिलिटरी फोर्स जे काय असतील यांच्या हक्कांमध्ये फेरबदल करण्यात देण्यात आले. नंतर विद्यार्थी मित्र कलम नंबर चौदा, लष्करी कायदा अंमलात असताना मूलभूत हक्कांवर निर्बंध. म्हणजे काय, ज्या ठिकाणी मार्शल लॉ लावला जाईल त्या ठिकाणी मूलभूत हक्कांवर निर्बंध लादले.
निर्बंध लादले हे सांगितलं आहे चौतीस. कलम नंबर पस्तीस मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीकरिता कायदे करण्याचा अधिकार दिलेला आहे, राज्य आहे. बरोबर. I hope विद्यार्थी मित्रांनो सेशन समजलं असेल. तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील, काही तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला वाटलं की एक एक कलम आपल्याला इतक्या डिटेलमध्ये जर बघायचं असेल तरी करू शकतो, पण मला एक संपूर्ण सेशन एकाच ले लेक्चरमध्ये संपवायचं होतं, एकाच टाइम ड्युरेशनमध्ये संपवायचं होतं, म्हणून आपण हे घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असेल ही शेखर बॅच आहे, हे तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या बॅचचे खूप सारे बेनिफिट्स अवेलेबल होतील. बरोबर. ही बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे. बॅच घ्या आणि जो यशाचा मार्ग मार्ग आहे तो सुकर करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, जर लेक्चर तुम्हाला आवडलं असेल नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. बरोबर. बाय.